माझा मुलगा आता यावेळेस सिल्वर प्ले बटनचं घेऊन येणार आहे.
घेऊन येणार भाई युट्यूब युट्यूबचं सिल्वर प्ले बटन.
यूट्यूबचं सिल्वर बटनचं ते घेऊन येणार आहे.
जिंगल बेलवा रे, जिंगल बेलवा, जिंगल बेलवा.
<laughs> नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉग मध्ये. सकाळचे वाजले साडेसात आणि भरपूर दिवसांनी एवढ्या सकाळ सकाळी उठलोय. ठाण्यात थंडी एकदमच म्हणजे कमी जास्त होते, बरोबर की नाही रे? तर हर्षू आणि चैतू यांना काय कामं नाहीत म्हणून सकाळ सकाळी मला उठवलंय. तर आम्ही जरा या थंडीतून, आज क्रिसमस देखील आहे, बर्फ पडतोय का बघतोय बाहेर, पडतोय का रे?
बर्फ नाही, गारा आल्यात, गारा पडल्यात गारा.
हा ना, मस्त. आणि सूर्य बघा तापलेला. अयो, अयो. आलो ना पुढे डायरेक्ट भावा. तर आजचा दिवस आपला कसा जाणार आहे आपण बघूया व्लॉग मध्ये बनवून राहा. आता तुम्हाला डेली व्लॉग बघायला भेटणार आहे. आम्ही आज क्रिकेट खेळायला देखील जाऊ गेलो तो, कारण आज सगळ्या मुलांना सुट्टी असणार आहे क्रिसमसची. माझा फिक्स नाही कारण समजलो हा.
आता
तर आपण बघूया आता आजचा दिवस आपला कसा जातो.
जिंगल बेलवा, जिंगल बेलवा, जिंगल बेलवा रे, जिंगल बेलवा, जिंगल बेलवा.
त्याला <laughs> तुम्हाला चै तुम्ही चैतूला आणि हर्षूला आपल्या रायगडच्या ब्लॉग मध्ये, पिकनिकच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल. जर तुम्ही तो अजून ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा भाई, जाम भारी आहे. आता बघूया कुठं झालं, कुठं जायचं चैतू, कुठं चालला? सीएनजी भरायची?
हा, सीएनजी भरू, जरा नाश्ता करू पहिला.
चालेल चालेल चल. हे बघा आता चाललं सध्या, आता शिर्डीची पालख्या चालू झाल्यात, तर सगळी लोक शिर्डीला चालले तिकडनं, इकडनंच जातात ना नाशिक रोडने.
तुझं पालखी आली.
पालखी पण आलेली आहे. अशा प्रकारे आपल्या पालखी देखील भेटलेली आहे. चैतूने नवीन गाडी घेतली होंडा सी आर व्ही. आता चालून बघूया कशी आहे. बघा आता असे हँडब्रेक वाल्या गाड्या तुम्हाला कमी दिसत असतील, तर चालवून बघूया.
मग काय
तर गाडी चालवायला तर एकदम मस्त आहे, एकदम गिअर शिफ्टिंग वगैरे एकदम भारी आहे आणि गाडीला पिकअप पण छान आहे. पेट्रोलवर आहे ना म्हणून <laughs> पण नाही, ओव्हरऑल गाडी बघायला गेलो तशी चालवायला एकदम मस्त आहे. वळते बिळते लगेच, ब्रेक ब्रेक एकदम प्रॉपर, एकदम गट बीट मारायला कसं गाडी नाही ते ना, नाही ते. चला चावीत नाही गाडी,
नाहीतर तुमची काच तोडायला लागेल काय चावी काढायला.
चावी नाही निघत.
पहिल्या दिवशी काकाने ठोकलेली इथं डिवायडरला.
हे लावून घे ना ही लाईट खालची, फॉग लाईट.
फॉगलाईट लावले.
तर मंडळी आता आम्ही ठाण्याच्या सर्व्हिस रोडला आणि आता निघतोय मेंदूवडा खाऊन.
हे चावी नाही.
देऊ याला हर्षूला गाडी.
मंडळी घरी आलोय आणि बघा आपण बनवलेली छत्रपती शिवाजी महाराजांची पवित्र समाधी. तर याचा आपल्या मिनी Vlog आहेत आपले आपल्या चॅनलवरती शॉर्ट्स आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. पूर्ण सिरीज आहे की आपण कशा प्रकारे बनवलं आहे, एकदम सुंदर आहे. कसं वाटतं तुम्हाला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. हे बघा कसलं सुंदर आहे. तर इकडे पूर्ण टेबलवर पसारा झाला आहे आणि मला पूर्ण ते क्लीन करायचं आहे, पण टाईम न भेटल्यामुळे मला ते होत नाही आहे. पण आज आज सकाळी लवकर उठलं तर आज जरा मी करेल थोडं हे इकडचं सगळं क्लीन. तर मम्मीला विचारूया आपण कसं झालं, कसं झालं मम्मी? इकडे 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 आहे.
झोपेत आहे रे.
अरे मग काय झालं, कसं झालं आपली महाराज?
खूप सुंदर आणि खूप छान आहे ही, मला खूप आवडलंय.
हा ना,
खूप छान, म्हणजे खूप माझ्या मुलाने एवढं मन लाव मन लावून हे काम केलंय, रात्रंदिवस हे काम करत होता हा मुलगा. त्याला खूप शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये खूप म्हणजे वेळ खूप वेळ आहे.
<laughs> महाराजांचा वेळ आहे. आणि बघा आपल्याला ही ट्रॉफी भेटली, ती इथे मी ठेवली आहे मस्तपैकी.
हा, महाराजांचा फार वेळ आहे त्याला.
ही आपल्याला दहीहंडीची ट्रॉफी भेटली आहे. तर ही किल्ल्याची आणि मागे क्रिकेट विकेटच्या ट्रॉफी आहेत, ही एक क्रिकेटची ट्रॉफी आहे. असं काही आहे आपल्याकडे कलेक्शन छोटंसं, ह्याला अजून वाढवायचं आपल्याला. मला माझं स्वप्न आहे की इथे आपला तो कुठला बटन आहे काय मम्मी, कुठली ट्रॉफी आली पाहिजे युट्यूबची
माझा मुलगा आता यावेळेस सिल्वर प्ले बटनचं घेऊन येणार आहे.
घेऊन येणार भाई. युट्यूब युट्यूबचं सिल्वर प्ले बटन
युट्यूबचं सिल्वर बटनचं ते घेऊन येणार आहे लवकरच.
लवकरच. मंडळी तुमचं प्रेम असंच असू द्या, आपण लवकरच ते घेऊया.
खूप छान बनवलंय, मला खूप आवडलंय, सगळ्यांनाच आवडलंय. जे कोणी आलं तेवढं आविष्कारने खूप छान बनवलंय. डिझाईन वगैरे मस्त कलरिंग केलंय, हे पण छान वाटतंय. तर ही मूर्ती पण छान वाटते.
आणि आत आतमध्ये महाराजांचं हे,
हा, आतमध्ये महाराजांची मूर्ती पण त्यांनी म्हणजे ते केली, त्याच्या लावलेली, खूप सुंदर केलं.
आणि मी इकडे तिच्यासाठी जागा केली असं ठेवण्यासाठी का मस्त आहे की. तर मंडळी आता पप्पांना फोर व्हीलर पाहिजे, तर आपण फोर व्हीलर द्यायला चाललोय आणि तिकडे येताना ऍक्टिवा घेऊन येणार आहे. चला मंडळी, मम्मीला दूध आणून दिलंय आता. आणि आता हा संपूर्ण हॉल मी साफ केलेला आहे, इकडे बघू शकता तुम्ही, संपूर्ण हॉल मी साफ केलाय. आणि कसं वाटतं जरा सांगा कमेंटमध्ये. आणि इकडे बघा मम्मीने मस्त पूजा केली. काय
हळदी कुंकू
काय काय भेटलंय?
हे असं काय काही भेटत नाही.
वाण येते.
वान भेटले, वान काय भेटलं तो? वान वान काय भेटले?
हा तेच बघते.
नाईस. त्यात तांब्यात आम्हाला पाणी दे प्यायला. नाही, हे सगळं करायला खूप आवडतं ना मी देवाचं.
हो.
आता कुठे चालले मम्मी? मार्गशीर्षचा गुरुवार आणि वैभव लक्ष्मी मध्ये फरक काय?
गुरुवार आणि शुक्रवारचं म्हणजे गुरुवार म्हणजे आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करतो, वैभवलक्ष्मीचे शुक्रवारचं करतो, पण त्याच्यामध्ये काही फरक नाही. घट मांडताना पण काही फरक नाही. तिची पूजा आरती सेम असते.
हा ना,
हां, फक्त वैभवलक्ष्मीला आपण कलश कलशावरती तामण ठेवून थोडं एक रुपया किंवा सोन्याचं नाणं वगैरे ठेवून तिची पूजा केली जाते. आणि मार्गशीर्ष गुरुवार गुरुवारमध्ये कलश मांडून नारळाचं एक घट मांडून त्याची पूजा केली जाते. आणि आपण एक गुरुवार पाळतो. वैभवलक्ष्मीचं कोणाला म्हणजे करायचं असेल तर ते करतात. जवळजवळ मी सत्तावीस वर्ष मी माझं वैभवलक्ष्मीचं करते.
काय बोलते?
हां, आणि गुरुवार पण लग्न झाल्यापासून सत्तावीस वर्ष झाली. सत्तावीस वर्ष त्या तेवढं सत्तावीस वर्ष मी हां दोन्ही मार्गशीर्ष आणि वैभवलक्ष्मी सत्तावीस वर्ष झाली मला करून, आणि अजूनही करणार.
मार्गशीर्ष. नाईस nice nice.
नंतर पुढे माझ्या सुना आल्या तर मी माझं बंद करणार.
Okay, nice. असं मम्मीने सुंदर असं केलं बघा. त्यानंतर बघा इकडे आपल्याकडे बुक्स आहेत. हे सगळे पप्पांचे बुक्स आहेत, पप्पांनी वाचलेले. रोजचे प्रतिबिंब, सद्गुरू चरित्र, दासबोध, भगवद्गीता, हे सगळं पप्पांनी वाचलंय. मंडळी, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि असेच ब्लॉग पाहायचेत की नाही, म्हणजे तुम्हाला अशा ब्लॉग आवडतात का बघायला, हे देखील कॉमेंटमध्ये प्लीज सांगा. कारण तुम्ही सांगाल तर मला कळेल ना, बरोबर की नाही? तर प्लीज सांगा कॉमेंटमध्ये की तुम्हाला असे ब्लॉग बघायला आवडतात की नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर सांगायची गरज नाही, तुम्ही लाईक करून मोकळे झाले असाल. तर आपण असे ब्लॉग टाकत असतो आपल्या चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर नाही, पहिले व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडली तरच सबस्क्राईब करा, नाही तर करू नका. मी डायरेक्ट बोलतो भाई, आहे ते आहे, कारण क्याही बोलू भाई. बाय. केळा केळा पाहिजे? सॉरी, खा ना.
केळा नाही आपली.
का? अरे एवढा चांगला असतो. तर मंडळी, इथे आम्ही आता क्रिक केळी खातोय. तर आम्ही आता चाललो क्रिकेट खेळायला. हा क्रिकेटचा Vlog आहे, बघू आज काय होतंय. जिंकू ना. कुठल्या गावचा रे? मसल्याचा प्लेअर आणला आपण, मसल्याचा कॅप्टन या अंडर ट्वेंटी वनचा. <laughs>